नेहमी एकलारा पंचक्रोशीमध्ये त्यांची चिखलीमधील सुप्रसिद्ध असे बालरोग तज्ज्ञ आदरणीय श्री शिवशंकरजी खेडेकर साहेब त्यांच्या अर्धांगिनी आहेत आणि सतत समाजासाठी त्या या पंचक्रोशीमध्ये फिरत असतात, भेट देत असतात. अशा ज्योतीताई खेडेकर या ठिकाणी आलेल्या आहेत. ज्या मी देवाचा आहे उपासक, करुणी ओळख देतो त्यांची, या इकडे तुम्ही पाहतो नयनी, नटला रूपाने दुखितांच्या, गरीब अनाथ अपंग दलित, तोची हा पतित झाला अज्ञ. स्वामी शुकदास म्हणे हेची माझे देव, अर्पिला मी जीव त्यांच्यासाठी. या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस हा माझा देव आहे, हा एकलारावासियांचा देव आहे, एकलारावासियांचा पाहुणा आहे आणि त्यांची सेवा करणं हे माझं परम कर्तव्य आहे. म्हणून सगळेजण त्यांची सेवा करण्यामध्ये आपल्याला जे करता येईल, जे जे काही सेवा देता येईल ती सेवा या ठिकाणी. महिलांची व्यवस्था ही आपण डाव्या बाजूला केलेली आहे आणि पुरुषांची व्यवस्था ही उजव्या बाजूला आहे. जे भाविक भक्त या ठिकाणी नव्याने आले, ज्यांनी सद्गुरू किसनदेव महाराजांचा आशीर्वाद घेतला, दर्शन घेतलं, त्यांनी आता लगेच महाप्रसाद घ्यायला पाठीमागे यावं. उजव्या बाजूला पुरुषांची व्यवस्था केलेली आहे, डाव्या बाजूला महिलांची व्यवस्था केलेली आहे. पुन्हा आपल्या सर्वांना विषय आहे की आपण सर्व गर्दी होत आहात, आपल्याला महत्वाच्या वस्तूंची व्यवस्था भक्तगण आहे, तरी सुद्धा आपण आपली स्वतःची काळजी आपण घ्यावी, महागड्या वस्तूंची काळजी आपण स्वतः घ्यावी.
चला चला समोर चला, या पुढे, या तुम्ही, या पुढं, चला पुढं,
भक्त असे ते वाटते भ्रमामुळे, तो भ्रम काढून भक्त होण्यासाठी करती शेवटी तो प्रयत्न. स्वामी शुकदास म्हणे त्यालाच म्हणती खऱ्या अर्थी भक्ती शास्त्रामध्ये. या ठिकाणी जो जो काही काम करतो आहे, आपल्या वाट्याला जे जे काही काम येत आहे ते एक प्रकारची पाण्याची व्यवस्था ही जी डाव्या बाजूला एक कंपाऊंड वॉल आहे त्या ठिकाणी बने, त्या ठिकाणी पाणी प्यायला जाऊ शकतात.
चला चला समोर.
हरिभक्तपरायण आसाराम भारती महाराज यांच्या हस्ते महाप्रसाद वितरण.
चला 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 या समोर.
तो या ठिकाणी व्यक्त करावा.